नमस्कार, आज करूयात शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी आणि तेही कोणताही मसाला न वापरता. भाजी खूप सोप्या पद्धतीने केलेली आहे. तर सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. भाजी बनवण्याकरता मी इथे शेवग्याच्या शेंगा एवढ्या साईजमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. शेंगा धुवून कट करून घेतल्या आहेत आणि थोडी थोडी वरील साल देखील काढलेली आहे. भाजीसाठी छोटंसं वाटण बनवूया. त्यासाठी कढीपत्ता, 5-6 लसूण पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. सोबतच अर्धा चिरलेला टोमॅटो आणि 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहे. सोबतच पाव चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट आणि मीठ. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता. तर सुरुवातीला आपण कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण याचे वाटण तयार करून घेऊ. ही भाजी बनवत असताना खोबऱ्याचा सुद्धा वापर केलेला नाही. एवढ्या साध्या पद्धतीने ही आज आपण भाजी बनवत आहोत. तर वाटण तयार झाले. लगेचच गॅसवरती कढई गरम करायला ठेवू आणि भाजीला तुमच्या अंदाजाने तेल वापरायचे आहे. मी इथे 3 चमचे तेल वापरलेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर नेहमीप्रमाणेच मोहरी आणि जिरेची फोडणी देऊन घ्यायची आहे. जिरे आणि मोहरीची फोडणी झाल्यानंतर सुरुवातीला आपण तेलामध्ये टोमॅटो तळून घेऊयात. तर इथे मी अर्धा टोमॅटो टाकून घेतलेला आहे. एकदम कमी गॅसवरती आपण हा टोमॅटो 1 ते 1.5 मिनिटासाठी तळून घेऊयात. तर या पद्धतीने इथे टोमॅटो तळून झालेला आहे. टोमॅटो तळल्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेले वाटण टाकून घ्यायचे आहे. तर कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीरीचे तयार केलेले वाटण आपण यामध्ये टाकून घेऊ. हे देखील अगदी 1 ते 1.5 मिनिटासाठी आपण परतून घेऊयात. सर्व जिन्नस आपले व्यवस्थित तळल्यानंतर त्यामध्ये घेतलेली हळद आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. ही भाजी बनवत असताना आपण इतर कोणत्याही प्रकारचा मसाला इथे वापरलेला नाही. तर तिखट आणि हळद व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण घेतलेले शेंगाचे तुकडे टाकून घेऊ. शेंगाचे तुकडे सुद्धा 1 ते 1.5 मिनिटासाठी आपण हे तिखटामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत.
नंतर यामध्ये आपण थोडे कोमट पाणी 1 वाटी एवढे टाकून घ्यायचे आहे. सुरुवातीला शेंगा शिजण्यापुरतेच आपण इथे पाणी वापरत आहोत. जेवढी आपल्याला भाजी बनवायची आहे तेवढं पाणी सुरुवातीला वापरायचं नाही. तर मी इथे 1 ते 1.5 वाटी पाणी सुरुवातीला टाकलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ टाकून घेतले. चवीप्रमाणे मीठ तुम्ही तुमच्या टाकू शकता. भाजीला चांगली उकळी आल्यानंतर त्यामध्ये घेतलेले शेंगदाण्याचे कूट टाकून घ्यायचे. कूटसुद्धा तुम्हाला जेवढी भाजी करायची आहे तेवढ्याच तुमच्या अंदाजाने तुम्ही वापरू शकता. तर मी इथे 3-4 चमचे कूट वापरलेला आहे. तर जोपर्यंत शेंग आपली शिजत नाही तोपर्यंत हा रस्सा आपण शिजवून घेणार आहोत. भाजीतील शेंग शिजत असताना अधूनमधून पाणी कमी पडले तर अधूनमधून पाणी आपण यामध्ये थोडे थोडे टाकून घ्यायचे आहे. तर मी इथे थोडे अजून अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. नंतर आपण शेंग शिजली का ते पाहूयात. तर इथे थोडी शेंग थोडी अशी शिजायला कमी आहे, म्हणजे थोडी कच्ची आहे. तर आणखीन 3 ते 4 मिनिट ही शेंग आपण शिजवून घेऊयात. 3-4 मिनिट झालेली आहेत. तर इथे शेंग व्यवस्थित अशी शिजून तयार झालेली आहे. तर शेंग शिजल्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढे पाणी टाकून यामध्ये आपण रस्सा तयार करून घेऊ शकतो. तर नंतर अजून थोडे 1 वाटी पाणी टाकून मी इथे हा रस्सा तयार करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने इथे ही शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. अगदी आणखीन थोडं पाणी टाकलं आणि नंतर ही भाजी आपण फक्त एक वेळा उकळून घेणार आहोत. तर सर्व बाजूनी व्यवस्थित मिक्स करून ही भाजी आपण उकळून घेऊयात. भाजीला एक चांगली उकळी आल्यानंतर त्यामध्ये वरून चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ आणि लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे कोणताही मसाला न वापरता झटपट अशी आपली शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. रोजच्या जेवणामध्ये आपल्याला मसाल्याच्या भाज्या खायला नको वाटतात, परंतु या साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या भाज्यासुद्धा तेवढ्याच टेस्टी लागतात. शेवग्याच्या शेंगाची ही साधी सोपी रस्सा भाजी आवडली तर एक वेळा अवश्य करून पहा. ही भाजी भाकरीसोबत सुद्धा खायला फार छान लागते. तर कमी वेळेमध्ये आणि साध्या सोप्या पद्धतीने तयार झालेली ही शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी आवडली तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा साध्या सोप्या गावरान पद्धतीच्या भाज्या नक्की पाहायला भेटतील. पुन्हा भेटू अशा सोप्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.